नमस्कार, आज आपण उपवासाची भाजी भाकरी बनवूया. सर्वांनाच भाकरी थापता येत नाही, त्यासाठी भाकरी लाटून कशी करायची तेही बघूया. उपवासाच्या भाजी भाकरीला तेल कमी लागते, त्यामुळे पचायला हलकी आहे. इन्स्टंट पद्धतीमुळे बनवायला फक्त 15 मिनिटे लागतात. उपवासाची भाकरी बनवण्यासाठी 1 कप साबुदाणा हलकासा भाजून घेऊया. ह्यामुळे त्यातील ओलसरपणा निघून जातो. साबुदाणा सतत हलवावा. हा भाजल्यामुळे भाकरी मऊसूत होते. 2-3 मिनिटे झाली आहेत. हलकासा भाजला आहे, रंगही बदलला नाही. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. साबुदाणा थंड नसेल तर तो मिक्सरच्या भांड्याला चिकटेल व त्याचे पीठ होणार नाही. आता वाटण बनवूया. खलबत्त्यात 1 इंच आल्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे ठेचून घेऊया. वाटणामुळे भाकरी खायला टेस्टी लागेल. मिक्सरच्या भांड्यात थंड झालेला साबुदाणा, पाव कप वरई म्हणजेच भगर पीठ होईपर्यंत बारीक वाटूया. अशा पद्धतीने पीठ केले आहे. हे चाळून घेऊया. उपवासाला वरई चालत नसेल तर नाही घातली तरीही चालेल, पण वरईमुळे भाकरी मऊसूत होते. चाळणीत हे जे मोठे कर राहिले आहेत ते भाकरी करण्यासाठी वापरू नये. ह्यातीलच थोडे पीठ भाकरी लाटण्यासाठी काढून ठेवूया. 2 उकडलेले व साले काढून टाकलेले बटाटे घेतले आहेत. हे किसून घेऊया. त्यासाठी बारीक किसणी घेतली आहे. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सर्व बटाटे किसून घेतले आहेत. हे मोजून घेऊया. थोडेसे दाबून भरूया. 1 कप साबुदाण्याला 1 कप उकडलेला बटाटा असे प्रमाण घेतले तर भाकरी मऊसूत होते, व्यवस्थित लाटता येते. भाकरीचे पीठ मळण्यासाठी एका मोठ्या ताटात तयार केलेले पीठ, त्यात किसलेले बटाटे, ठेचलेले वाटण, चवीनुसार मीठ हे मिक्स करूया. ह्यातील जे साहित्य तुम्हाला उपवासाला चालत नसेल ते घालू नका. व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता थोडे थोडे पाणी घालून पीठ मऊसूत मळून घेऊया. पाण्यामुळे साबुदाणा छान भिजतो. पीठ एकजीव झाले आहे. बटाट्यामुळे पाणी कमी लागले आहे. 10 मिनिटे झाकून ठेवूया. 10 मिनिटे झाली आहेत. पीठ छान भिजले आहे. हे पुन्हा एकदा मळून घेऊया. पीठ खूपच घट्ट वाटले तर 1-2 चमचे पाणी घालू शकता. हे व्यवस्थित मळले आहे. ह्यातीलच थोडेसे पीठ घेऊन गोल गोळा करूया.
लाटण्यासाठी हा चपटा करूया. आपण जे बाजूला काढून ठेवलेले कोरडे पीठ आहे त्यात गोळा बुडवूया. भाकरी लाटूया. बटाट्याचे व साबुदाण्याचे प्रमाण योग्य असल्यामुळे भाकरी सहज लाटता येते. ज्यांना भाकरी थापता येत नाही त्यांनी ही पद्धत वापरली तर त्यांनाही भाकरी करता येईल. तुम्हाला पातळ किंवा जाड जशी भाकरी आवडत असेल तशी लाटू शकता. ही पातळ लाटली आहे. तवा गरम केला आहे, त्यावर भाकरी भाजून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने उलटूया. गॅसची फ्लेम मिडियम आहे. दोन्ही बाजूंनी खमंग भाजून घेऊया. भाकरीमध्ये हिरवी मिरची व आल्याचे वाटण घातल्यामुळे तुम्हीही अशीच खाऊ शकता. वरून शेंगदाणा तेल लावूया. ही टम्म फुगली आहे, खमंग भाजली आहे, मौसूद झाली आहे. उपवासाची भाकरी तयार आहे. ह्या पद्धतीनेच सर्व भाकरी करून घेऊया. आता भाकरीसोबत खाण्यासाठी उपवासाची बटाटा भाजी बनवूया. कढईत 2 मोठे चमचे शेंगदाणा तेल गरम करूया. 4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 1 इंच किसलेले आले परतून घेऊया. मिरच्या जास्त घातल्या आहे कारण ही भाजी झणझणीतच छान लागते. फोडणी खमंग परतली आहे, त्यामुळे भाजीही खूप टेस्टी होईल. आता उकडलेले बटाटे घालूया. चवीनुसार मीठ. भाजी 2-3 मिनिटे परतून घेऊया. 4 उकडलेल्या बटाट्यांची साले काढून टाकली आहेत. त्यांच्या मध्यम आकारात फोडी करून घेतल्या आहेत. शेवटी अर्ध्या लिंबाचा रस, लिंबाच्या बिया काढून टाकूया. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट पाव कप परतून घेऊया. उपवासाच्या दिवशी अशी हलकी फुलकी भाजी भाकरी खाल्ली तर तुम्हालाही हलके वाटेल. उपवासाची बटाटा भाजी तयार आहे. ही खूपच मौसूद झाली आहे. बटाट्याच्या भाजीबरोबर ही भाकरी खूप छान लागते. ही भाकरी बटाट्याची भाजी, दही, कोशिंबीर किंवा चटणीबरोबर खाऊ शकता. तयार आहे उपवासाची भाकरी व उपवासाची बटाटा भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.